राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. सर्व बाजार समितीतील सोयाबीनचे बाजारभाव त्या ठिकाणी आता जाहीर झाले असून अचलपूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला सर्वाधिक चार हजार आठशे रुपयांचा दर मिळतोय. खरीपाचा पेरा घटल्यानं बाजारभावामध्ये मोठी वाढ झाल्याची बातमी त्या ठिकाणी आता समोर येत आहे. बघा शेतकरी मित्रांनो, अचलपूर बाजार समितीसोबत त्या ठिकाणी लातूर बाजार समिती असेल, जालना बाजार समिती असेल, मलकापूर असेल, हिंगणघाट असेल, वाशिम असेल, बीड असेल, गेवराई असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय दर मिळतोय. बघा शेतकरी मित्रांनो, एकवीस ऑगस्ट रोजीचे बाजारभाव आपण पाहतोय. पहिली बाजार समिती या ठिकाणी बाबुळगाव, आवक झाले बघा एकशे तेवीस क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय तीन हजार सातशे सत्तर रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय पंचेचाळीसशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी मंगळूर पीर, आवक झाली बघा नऊशे एकोणचाळीस क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय तीन हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय चार हजार सातशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी निलंगा लातूर, आवक झाली बघा फक्त एकशे सहा क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय चार हजार चारशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय चार हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी वणी, आवक झाली बघा बहात्तर क्विंटल, कमीत कमी दर भेटतो चार हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय वणी बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यापुढील बाजार समिती ती महाराष्ट्रातील ख्यातनाम बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी दिग्रस, आवक झाली बघा फक्त पन्नास क्विंटल, कमीत कमी दर भेटतो चार हजार दोनशे साठ रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय दिग्रस बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती त्या ठिकाणी मलकापूर, आवक झाली बघा दोनशे अठरा क्विंटल, कमीत कमी दर भेटतो तीन हजार आठशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय चार हजार सातशे साठ रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे या ठिकाणी खामगाव, आवक झाली बघा एक हजार चारशे सत्तावीस क्विंटल, कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी तीन हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय सत्तेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, हे सोयाबीनचे कमाल आणि किमान दर आहेत. यानंतरची बाजार समिती त्या ठिकाणी अकोला, आवक झाली बघा सहाशे त्रेसष्ट क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय चार हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय अकोला बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी अचलपूर, आवक झाली बघा एकशे तीन क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय चार हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय अचलपूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे ती त्या ठिकाणी ती म्हणजे त्या ठिकाणी कारंजा, आवक झाली बघा एक हजार नऊशे क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय कारंजा बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल.